नमस्कार, मी शुभांगी दत्ताराम मुसळे, मरा जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा शिनगाव जहागीर येथे कार्यरत आहे. प्रशिक्षणातून मिळालेली प्रचंड ऊर्जा घेऊन आज शाळेवर पोहोचले. ठरवलेलं होतंच की कुठल्याही परिस्थितीत आजपासून भविष्यवेधी शिक्षण देण्याच्या आव्हानाला सुरुवात करायची. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून थोडीशी कल्पना पालकांना या सर्वांबद्दल दिलेली होतीच. प्रश्न होता तो मुलांचा. मुलांना कसं सांगणार की आजपासून मी तुम्हाला शिकवणार नाही, तुमचं तुम्हाला शिकायचं आहे. कारण आमची मुलं लहान, वर्ग दुसरीची, त्यांच्या हे प्रश्नी पडणारं नव्हतं. पण सुलभा सु पण सुलभाकांनी दिलेला अनुभव गाठीला होता. मग मी त्यांना एक प्रश्न विचारला की मुलांनो, पाच वाजलेले आहेत, तुम्हाला प्रचंड भूक लागलेली आहे आणि घरी जाऊन बघता तर काय, घराला कुलूप, आई बाबा शेतातून आलेच नाही, तर काय बरं कराल तुम्ही? एका मुलाने पटकन उत्तर दिलं, मॅडम आमच्याजवळ किल्ली माझ्याजवळ किल्ली असते, मी कुलूप उघडून घरातून पोळी भाजी घेऊन जेवण करेल. मग मी म्हटलं बरं ठीक आहे, पण घरात गेले आणि आज पोळी भाजी काहीच खायला नाही आहे, मग तुम्ही काय कराल? आणि असा प्रश्न विचारल्यानंतर मला विद्यार्थ्यांनी अनेक उत्तरं या प्र प्रश्नाची दिली. एक जण म्हणाला मी मुरमुरे खाईल, कोणी म्हणे मी शेंगदाणे खाईल. एक मुलगी लगेच म्हणाली, मॅडम माझ्या आईने लाडू केलेला आहे, मी तो लाडू घेऊन खाईल. दुसरा मुलगा लगेच म्हणाला, मॅडम माझे काका शेजारी राहतात, मी त्यांच्या घरी जाऊन जेवण करेन. एक मुलगी म्हणाली, मी शेजारच्याकडे जाऊन काहीतरी खाऊन येईल. एका मुलाने उत्तर दिलं की मॅडम मी माझ्या गल्ल्यातले पैसे काढील आणि दुकानात जाऊन काहीतरी खायला घेऊन येईल. त्याचं उत्तर ऐकून लगेच दुसरा मुलगा म्हणाला, मॅडम दुकानदार काका माझ्या ओळखीचे आमच्या ओळखीचे आहेत, मी त्यांच्याकडून काहीतरी खायला आणेल आणि आई बाबा आल्यानंतर त्यांचे पैसे नेऊन देईल. मग मी विचार केला की आपण योग्य दिशेने जात आहोत, हीच ती वेळ आहे की मुलांना सांगा आपण सांगूयात. मग मी मुलांना म्हटलं, बघा मुलांनो, तुम्हाला भूक लागलेली होती, तुम्ही कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमची भूक मिटवली, बरोबर ना? मुलांनी होकारार्थी माना डोलावल्या. मग मी त्यांना म्हटलं की असंच मी आणि सरांनी जर तुम्हाला शिकवलं नाही तरीसुद्धा तुम्हाला शिकता येईल की नाही? परत मुलांनी होकारार्थक माना डोलवल्या आणि म्हणाले, हो आम्हाला शिकता येईल. आणि मग मी त्यांना सांगितलं की मग आपल्याला आजपासून हेच करायचं आहे, मी तुम्हाला काहीही शिकवणार नाही, तुम्हाला तुमचं स्वतः शिकायचं आहे, सोबत आम्ही आहोतच. आणि असं सांगून मुलांना मी पहिलं आव्हान दिलं, चार अक्षरी संख्या अंकात आणि अक्षरात लिहा. आणि मुलांनी हे आव्हान अतिशय उत्कृष्ट प्र उत्कृष्ट प्रकारे पूर्ण केलं. आणि आता पुढ पुढलं आव्हान आपल्याला काय मिळतंय याची मुलांना उत्सुकता लागलेली होती. धन्यवाद.